नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
शक्ती संत शिरोमणी गुरुदास महाराज की जय, गुरु रविदास महाराज की जय.
या ठिकाणी महारॅलीचा कार्यक्रम केलेला आहे. तर सर्व समाज बांधवांना
रविदास शक्ती, रविदास शक्ती, गुरुदास महाराज की जय.
रविदास शक्ती.
रविदास शक्ती, रविदास शक्ती. संत
सर, काय सांगाल, आज रविदास महाराजांची जयंती पूर्ण देशभर साजरी होत आहे आणि तसेच आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये रामनगर या ठिकाणी साजरी, काय सांगाल याबद्दल?
मी सर्वप्रथम सर्व नागरिकांना गुरुदास जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी भास्कर लहाने, संत रविदास चॅरिटेबल ट्रस्टचा मी सचिव आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी गेल्या तीस वर्षापासून या ठिकाणी जयंती उत्साहामध्ये साजरी होते. आजही झालेली आहे. शहरामध्ये मोठी भव्य शोभायात्रा सायंकाळी सात पाच वाजता क्रांती चौकातून निघणार आहे आणि महात्मा फुले पुतळ्यावर विसर्जन होणार आहे. मी सर्वांना असं आवाहन करेल, विनंती करेल की सर्वांनी, समाज बांधवांनी आणि इतरही रविदास प्रेमींनी या रॅलीमध्ये, शोभायात्रामध्ये सहभागी होऊन आपल्या विचाराचा जागर करावा, रविदासांच्या विचाराचा जागर करावा. रविदासांनी जो विचार दिलेला आहे समतेचा, स्वातंत्र्याचा आणि बंधुत्वाचा, हा विचार सर्वसामान्यांना पोहोचवण्याचं काम आजच्या दिवशी सर्व समाज बांधवांनी करावं असे मी सर्वांना आवाहन करतो.
आज या मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
आज या आजच्या मंदिरामध्ये फक्त जो नियमितपणे जे रविदास जयंतीचा कार्यक्रम आहे, आता जे नुकतीच आरती झालेली आहे, माजी उपमहापौर भाऊसाहेब वाघ साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आलेली आहे आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. आज सायंकाळी तिकडे शहरामध्ये कार्यक्रम असल्यामुळे या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला नाही आहे. दरवर्षी आपला अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी या ठिकाणी कार्यक्रम होतो, महाप्रसादाचा कार्यक्रम होतो, व्याख्यानाचा कार्यक्रम होतो आणि त्यासाठी जनजागरणाचा कार्यक्रम होतो. तो अठ्ठावीस फेब्रुवारीला नियोजित प्रमाणे आहे.
देशामध्ये आदमपूर एक एअरपोर्ट आहे, तिथं संत रविदासांचं नाव देण्यात आलं त्या एअरपोर्टला, याकडे तुम्ही कसं बघता?
याकडे मी शासनाचं तर अभिनंदनच करेल की त्यांनी गुरुदासांचं जे कार्य आहे ते जगासमोर आणण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. गुरुदासांचं जे कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेलं नव्हतं, त्यासाठी अनेक प्रस्तावित मंडळींना गुरु रविदासांना दाबून ठेवलेलं होतं. त्यांचे जे काही शास्त्र होतं किंवा त्यांचे जे काही दोहे होते हे सर्वसामान्यापासून दूर ठेवलेले होते आणि नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु गुरु नानक यांच्या ज्या ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये हे पुस्तक म्हणजे जे बेचाळीस दोहे आहे त्या दोह्याच्या माध्यमातून परत रविदासांचं साहित्य जनतेसमोर आलेलं आहे आणि त्यातूनच समाज आता जागृत झालेला आहे, शिकलेला आहे, सवरलेला आहे, त्याच्यावर रिसर्च होतोय. अनेकांनी रविदासांच्या साहित्यावरती पीएच डी घेतलेली आहे. आपल्या औरंगाबादला सुद्धा छत्रपती संभाजीनगरला पुरू भगुरे यांनी रविदासांच्या साहित्यावरती पीएच डी घेतलेली आहे. असे अनेक मान्यवरांनी रविदासांचं साहित्य आता प्रकाशित करण्याचं काम करून समाजाला जागृत करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून या विमानतळाला गुरुदासांचं नाव शासनाला देणं भाग पडलेलं आहे. त्यांचं मी समाजाच्या वतीने अभिनंदन करतो.
हा, समाज बांधवांना तुम्ही आजच्या जयंती निमित्ताने काय आवाहन करणार?
मी समाज बांधवांना या जयंतीनिमित्त आवाहन करेल की समाज बांधवांनी गुरु रविदासांच्या सत्यशोधक विचारांचा आचरण करावं आणि त्या पद्धतीनं आपण वागणूक ठेवावी. गुरु रविदासांनी सांगितलेलं आहे की ऐसा चाहूं राज में जहाँ मिले सबन अन्न, छोटा बडा सब सम बसे रविदास प्रसन्न. म्हणजे समतेसाठी त्यांनी आपलं आयुष्य प्रदान केलेलं आहे. समाजानं सुद्धा समतेसाठी आपलं काम करावं. आणखी एक महत्वाचा मुद्दा त्यांनी म्हणजे एक दोहा त्यांचा आहे, ना बनो किसी के दास कहे गए गुरु रविदास. म्हणजे लाचारी आपण स्वीकारू नये, स्वाभिमानानं जगावं हा मूलमंत्र गुरु रविदासांनी दिलेला आहे. आणि तो मूलमंत्राचा खरं म्हणलं तर आत्ताच्या काळामध्ये फार लाचारी प्रस्तावित मंडळी निर्माण करू लागलेली आहे. त्या लाचारीला त्याग त्याग करून नाकारून सर्व समाज बांधवांना स्वाभिमानानं आणि अभिमानानं आपलं जीवन जगावं आणि वरमान करून जगावं, कोणाची लाचारी स्वीकारू नये, गुलामी स्वीकारू नये, हे रविदासांनी आपल्या दोह्यामध्ये सांगितलेलं आहे.
इकडे नाही,
अरे पुढे.
हा, आरती झाली आत्ताच.